हरवले आहेत. श्री डोलीचंद भुसारी, राहणार पालांदूर, तालुका लाखणी, जिल्हा भंडारा, वय वर्ष 77 वर्ष, उंची जवळपास 6 फूट. कोणाला दिसले तर खालील नंबरवर संपर्क साधून माहिती द्या. चंदन खंडाईत, 9850402938. Bhaskarji Khandait, 7066825390. मिरजेसह जिल्ह्यात ठिकठिकाणी पाऊस झाला. धरण क्षेत्रातही जोरदार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यात गुरुवारी रात्रभर पाऊस सुरू होता. शुक्रवारी सकाळपासून सांगली, मिरजेसह शिराळा, वाळवा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, खानापूर, आटपाडी, जत तालुक्यात पाऊस झालाय. नांद्रे, वसगडे, कर्नाळ, मौजे डिग्रज परिसरात दिवसभर पाऊस सुरू होता. शिराळा तालुक्यात धरण परिसरात पावसाचा जोर सुरू आहे. वारणा नदी पाणलोट क्षेत्रात 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. ठिकठिकाणी वारणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडून वाहत आहेत. दरम्यान वारणा नदीवरील मांगले सावर्डे दरम्यानचा बंधारा पाण्याखाली गेला असून या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.